कोल्हापूर जिल्ह्यातील कोडोली गावात हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. आनंदनगर वसाहतीत राहणारा श्रावण अजित गावडे हा दहा वर्षाचा चिमुकला बुधवारी रात्री मित्रांसोबत खेळत असताना त्याला अचानक अस्वस्थ वाटू लागले. तो घरी धावत येऊन आईच्या कुशीत विसावला आणि तिथेच त्याने जगाचा निरोप घेतला. तीव्र हृदयविकाराच्या झटक्याने श्रावणचा जागीच मृत्यू झाला. आईच्या डोळ्यासमोर मुलाने शेवटचा श्वास घेतल्याने कुटुंबासह अख्ख्या परिसराला धक्का बसला. कुटुंबियांनी तातडीने श्रावणला रुग्णालयात नेलं होतं, परंतु डॉक्टरांनी श्रावणला मृत घोषित केलं. या गावडे कुटुंबाने तीन वर्षापूर्वी आपल्या मुलीलाही हृदयविकारामुळेच गमावलं होतं. अल्पावधीत दोन मुलं गमावल्याने गावडे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. गणेशोत्सवाच्या वातावरणात ही अशी घटना घडल्याने संपूर्ण गावात हळहळ व्यक्त होत आहे.
खाली खेळत होता, लाईट गेलतली, मग तो वर आला आणि त्याला कसं तर व्हायला लागला, असं श्वास बीस घालायला नव्हता. मग घरात गेला, मम्मीने पाणी मागितलं आणि पाणी पिताना मम्मीला मिठी मारली आणि बेशुद्धच पडला.
माझं नाव गजानन विठ्ठल गावडे, राहणार राहणार कोडोली, आनंदनगर, शिवनेरी गल्ली. तिथं आमचा पुतण्या शिवनेरी मंडळात खेळत असताना, मुलांच्याबरोबर खेळत असताना अचानक त्याला अस्वस्थ वाटू लागलं. तसंच तो पळत आई घरी आला, आईकडे, आईच्या मांडीवर आला आला आणि बसला आणि तिथंच शांत झाला. त्याच्या अगोदर एक तीन वर्षा अगोदर त्याची लहान बहीण अशीच खेळत असताना तिचंही असंच निधन झालं होतं.
छत्रपती संभाजीनगर शहरासह जिल्हाभरामध्ये गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून विसर्जनाच्या दिवशी शहरात अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाची तयारी पूर्ण आहे. विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर शहरात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावा म्हणून पोलिसांनी पथसंचलन केले. शहरात आविष्कार चौक, बजरंग चौक, बळीराजा पाटील शाळा आणि टीव्ही सेंटर परिसरात रूट मार्च काढण्यात आला आहे. तर या पथसंचलनात एक हजारहून अधिक अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले आहेत.
परवा आपला झोन वनच्या हद्दीमध्ये मोठा रूट मार्च झाला. आज आपल्या हद्दीमध्ये इथं झोन टूच्या हद्दीमध्ये ठेवलेला आहे. फक्त रूट मार्च काय आहे हे सगळ्यांना माहिती आहे. मी फक्त एवढंच सांगणार आहे की ज्यावेळेस मार्च सुरू होईल इन टूज मध्ये असेल. आता फॉलिन होताना इन थ्रीज किंवा चार पाच लाईन झालेले आहेत. ज्यावेळेस इथून मार्च होईल इन टूज मध्ये होईल. आर एफ त्या दिवशी तुम्ही पाहिलं असेल ते बरोबर त्यांच्या दोन फाईल असतात, एका पाठीमागे एक, समोरच्या जवानपासून तीन कदम का फासला, म्हणजे लाईन प्रॉपर डिसिप्लिन मध्ये बरोबर दोन फाईल चालतील फक्त चालता.
अ, काय सांगाल सर, आज आपण रूट मार्च घेतला, कशा पद्धतीनं आणि कुठून कुठपर्यंत घेतला?
अ, सहा तारखेला होणाऱ्या गणेश विसर्जन आणि अ, ईदच्या अनुषंगानं छत्रपती संभाजीनगर शहर पोलिसांनी आम्ही पूर्ण झोन वन झोन टूचे सर्व अधिकारी, सर्व अंमलदार, आमच्या आर सी पीज, आमचे एस आर पी एफच्या कंपनीज, आर ए एफच्या कंपनीज आणि एकत्रित मिळून रूट मार्च काढलेला आहे. छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस हे कोणत्याही कायदा व सुव्यवस्थेसाठी अगदी सक्षमपणे तयार आहे, हा आमचा मेसेज आहे. कुठल्याही शहरामध्ये गैरप्रकार होणार नाही आणि जर होत असेल तर तो आम्ही निश्चितपणे मोडून काढू.
तर दोन सण मोठाले सोबत यायचे, अ, तर या अनुषंगाने आपण नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांना आमचं आवाहन हेच असेल की येणारे सर्व सण उत्सव, त्याच्यामध्ये गणेश उत्सव असेल, ईद असेल किंवा त्याच्यानंतर येणारे सर्व सण असतील, त्या सर्व उत्सवामध्ये सर्व सणामध्ये छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस तुमच्यासोबत आहे. प्रशासन ज्या तुम्हाला सूचना देईल त्याचं आपण पालन करावं. डी जेला बंदी आहे, डी जे कुणीही वाजवणार नाही. सर्वांनी शहरामध्ये कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल अशा प्रकारचं कोणतंही गैरकृत्य करू नये, अफवांवरती विश्वास ठेवू नये आणि सोशल मीडियावरती जर कुठले मेसेज काही आक्षेपार्ह असतील तर ते फॉरवर्ड न करता ते लगेच डिलीट करावे आणि तात्काळ नजदीकच्या पोलीस स्टेशनला किंवा कंट्रोल रूमला संपर्क करावा.
कर्जतमधील नेरळजवळच असलेल्या एका खाजगी विकासकाने स्वतःच्या प्रस्तावित गृहसंकुलाच्या जाहिरातीमध्ये एकाच समाजाला या ठिकाणी राहता येईल असे नमूद केल्यामुळे मानवाधिकार आयोगाने महाराष्ट्राच्या मुख्य सचिवांना याचे पत्र पाठवले. त्यामुळे या ठिकाणचे सामाजिक वातावरण तापलं असून काही वर्षांपूर्वी या ठिकाणी राहण्यासाठी आलेल्या काही नागरिकांकडून उगाचच हा वाद पसरवून येथील वातावरण बिघडवण्याचे काम केले जात आहे, असं मत ॲडव्होकेट अमोल सूर्यवंशी यांनी मांडलं आहे. कोल्हापुरातील शाहूपुरी तिसऱ्या गल्लीतील शिवतेज मित्र मंडळाने गेल्या पस्तीस वर्षापासून आपली एक विशेष ओळख जपली आहे. विविध सामाजिक उपक्रमांसह अनोखे देखावे सादर करत हे मंडळ गणेशोत्सव साजरा करत आहे. आपल्या मंडळाच्या गणपती बाप्पासाठी सुवर्णहार बनवण्याचा संकल्प या मंडळाने केला होता. त्यासाठी शहर आणि परिसरातील भाविकांकडून आलेल्या देणगीमधून या मंडळाने तब्बल एक किलो वजनाचा सुवर्णहार बनवला आहे. जवळपास एक कोटी रुपयांचा हा सुवर्णहार राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते बाप्पाला अर्पण करण्यात आला. या सोहळ्याला कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आंबेडकर, आमदार महाडिक सत्यजित कदम, माजी खासदार सदाशिवराव मंडलिक आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
गोहत्या करणाऱ्याला अटक होत नाही तोपर्यंत शहरातील गणेश मूर्तींचं विसर्जन करणार नाही, अशी भूमिका हिंदू महासभेच्या बैठकीत जालन्यातील गणेश मंडळांनी घेतली आहे. काही दिवसांपूर्वी गोहत्या करून एका व्यक्तीला त्याचा सोशल मीडियावर व्हिडिओ टाकला होता. त्यानंतर हिंदू संघटनांनी आक्रमक होत कारवाई करण्याची मागणी केली. त्यानंतर प्रशासनाने गोहत्या करणाऱ्यांचा कत्तलखाना जमीनदोस्त केला होता. मात्र गोहत्या करणारा अजूनही फरार आहे, त्यामुळे त्याला अटक होत नाही तोपर्यंत गणेश मूर्तींचं विसर्जन करणार नाही, अशी भूमिका गणेश मंडळांनी घेतल्यामुळे प्रशासनासमोर आता चांगलंच आवाहन उभं आहे.
शांत राहा, शांत राहा, एक मिनिट शांत राहा. आपण काही
बैठक होती, बैठकीत काय निर्णय झाला?
सकल हिंदू समाज म्हणून आज जालना शहरातील जे गणेश मंडळ बसलेले आहेत त्या सगळ्या नवयुवकांच्या ज्या भावना होत्या त्या भावनेच्या दृष्टिकोनातून तुम्हाला सर्व पत्रकार बांधवांना निरोप मिळाला की जोपर्यंत आमच्या आईचा म्हणजे आमच्या गौमातेचा हत्यारा जो आज प्रशासनाच्या ढिलाईमुळे आजही फरार आहे आणि जी त्यांनी पा तोंडाला पान पुसणारी कार्यवाही जी केली आपल्या कत्तलखाने तोडण्याची, ती सुद्धा जे ओरिजिनल कत्तलखाने जिथं गौमातेची हत्या झाली, आमच्या आईची हत्या झाली, ती जागा न पाडता प्रशासनानं सगळ्या गोष्टींना हिंदूंची फसवेगिरी केलेली आहे. प्रशासन जोपर्यंत त्याला अटक करून नॅशनल सिक्युरिटी ऍक्ट आणि मोका लावत नाही तोपर्यंत जालना शहरामध्ये गणेश विसर्जन न करण्याची भूमिका ही सर्व गणेश गणेश मंडळातील नवयुवकांनी घेतलेली आहेत. ते माझ्या सोबत आहेत, त्यासाठी आपल्या सर्वांना इथं आमंत्रित केलं होतं.
काय नाव आपलं?
मी अंबादास हिम्मतराव आंबोरे, माझ्याकडे हिंदू जागरण असं एक जबाबदारी आहे प्रांताची.
उद्या जर काही कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी किंवा परिस्थिती उद्भवली तर त्याला कोण जबाबदार असणार आहे?
त्याला प्रशासन जबाबदार राहील, कारण की प्रशासनाला जर वेळोवेळी जर हिंदूवर प्रत्येक वेळेस आघात होतो, मागच्या गणपतीला सुद्धा हिंदूवर वेळ आली, मागच्या गणपतीला तुम्हाला सगळ्याला माहिती आहे काय झालं, ज्या महाभारताच्या बहिणीच्या सुरक्षेसाठी जो दुकानदार पुढे आला त्या दुकानदारात त्यांनी दुकान तोडली, त्यावेळेस प्रशासनाने कोणते गुन्हा दाखल केले ते सुद्धा आज स्पष्ट करावं. ते जर म्हणत असतील हिंदूमुळे जर कायदा सुव्यवस्था बिघडती, हिंदूंनी गाय कापून सनी आमच्या एखाद्या पोरानं व्हिडिओ करून सनी ते व्हिडिओ टाकलेला नाही, ज्यानं गौ हत्या केली, ज्यानं आमच्या आईची हत्या केली त्यानंच म्हणून हा व्हिडिओ टाकलेला आहे. मग कायदा सुव्यवस्था त्यांना बिघडायची का आम्हाला बिघडायची? हिंदूसनं कुठपर्यंत किती सहन करायचं हे आम्हाला बी आता ठरवावं लागेल.
गणेश.
भारतीय जनता पार्टीचे राज्यसभेचे खासदार अजित गोपछडे यांनी लिंगायत समाजाच्या विविध पायाभूत सुविधांसाठी आश्वासन दिले होते. याच आश्वासनाची पूर्तता त्यांनी केली आहे. हा वचनपूर्ती सोहळा बीडच्या माजलगाव शहरात पार पडला. दरम्यान यावेळी त्यांनी माजलगाव येथील लिंगायत समाजाच्या पायाभूत सुविधांसाठी तीस लाख रुपयांचा निधी दिला असून अंबेजोगाई येथील लिंगायत समाजाच्या मठासाठी दहा लाख रुपयांचा निधी दिला आहे. तर दिलेल्या आश्वासनाची पूर्ती केल्यानंतर लिंगायत समाजाकडून माजलगाव येथे त्याचा सत्कार देखील केला जात आहे.
महिला या ना इथं जवळ या. सगळ्या महिलांचा फोटो दिसू द्या. शेट्टी साहेब घ्या.